खोबऱ्याचा वापर न करता एकदम छान दाटसर अशी चटणी बनवलेली आहे. फक्त 2 मिनिटांमध्ये होणारी ही चटणी इडली डोशाबरोबर खायला खूप टेस्टी लागते. कशी बनवली आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. इथे थोडीशी पुदिन्याची पाने आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतले. 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. अर्धी वाटी फुटाण्याची डाळ म्हणजे डाळे घेतलेले आहेत. याचंसुद्धा प्रमाण किती चटणी बनवायची याच्यानुसार ठेवा. थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची. चटणीमध्ये खूप छान असा स्वाद येतो याचा. एखाद्या दिवशी जर ओलं खोबरं नसेल तर अशी चटणी तुम्ही नक्कीच बनवू शकता. 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, त्याचे काप करून घालायचे. आणि त्यानंतर इथे 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, लसूण घालायचा आणि पाणी न घालता हे अगोदर असंच वाटून घ्यायचं आहे. एकदम छान असं रवाळ रवाळ्याचं वाटण तयार आहे पहा. तर आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, साधारण एक अर्धी वाटी पाणी घालते आणि पाणी घालून छान अशी एकदम बारीक पेस्ट बनवायची याची. अगोदर जर पाणी घातलं असतं तर व्यवस्थित बारीक झालं नसतं, त्यामुळे अगोदर पाणी न घालता वाटून घ्यायचं आणि नंतर थोडंसं पाणी घालून एकदम छान अशी बारीक पेस्ट बनवली आहे. तर एका भांड्यामध्ये हे ओतून काढायचं आणि चटणीचं प्रमाण तुम्हाला बघा जास्त घट्ट जर आवडत असेल तर पाणी नका घालू, पण मी थोडीशी पातळ चटणी बनवणार आहे, त्यामुळे जरासं पाणी यामध्ये घातलं. डोशाबरोबर जर चटणी खाणार असाल तर जास्त पातळ बनवू नका, इडलीबरोबर खायची असेल तर थोडीशी पातळ बनवा. 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं, म्हणजे चटणीला छान असा दाटसरपणा येतो. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये 2 चमचे दही नक्की घाला, खूप छान होते चटणी. याला छान असा तडका द्यायचा आहे. त्यासाठी तडक्याचं भांडं गरम करायला ठेवलं, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल एकदम चांगलं कडकडीत तापून द्यायचं आणि त्यामध्ये 1 चमचा भरून मोहरी घालायची. त्यानंतर मोहरी छान अशी तडतडून द्यायची आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे पटकन फुलतात, लगेचच कढीपत्त्याची पानं घालायची यामध्ये आणि कढीपत्ता एकदम चांगला कडक कुरकुरीत होईपर्यंत कडून द्यायचा आहे आणि असा गरम गरम तडका चटणीवरती घालायचा.
चटणी बनवण्याचे बरेचसे प्रकार मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नसेल पाहिले तर नक्की पहा. आणि मैत्रिणींनो, एक विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. एकदम छान दाटसर अशी चटणी आपली तयार आहे. आणि ह्या ज्या इडल्या मी बनवलेल्या आहेत ह्या ज्वारीच्या पिठापासून बनवलेत, ह्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, पाहिला नसेल तर नक्की पहा. इडलीचा व्हिडिओसुद्धा खूप व्हायरल झाला आहे, त्यालासुद्धा छान असे व्ह्यूज पडलेले आहेत. तर खूप छान अशी इडली होते, तर ही सुद्धा रेसिपी नक्की पहा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.